रीजनरेटिव्ह टुरीजम ही संकल्पना आम्ही सुरवात केली गोयचे विचार पयतकर सदांच आम्ही म्हणतात की गोवा इज अ प्लेस फॉर सन सँड ॲन सी म्हणून आणि पळोवपाची दिशा पार्टी लाईफ नाईट लाईफ कोस्ट लाईफ हे सदांच विचार झाले आश्ले मुख्यमंत्र्याकडे उलून सस्टेनेबिलिटीचे विचार करून आम्ही गोवा बियॉन्ड बीचीज हे विचार सुरवात केले आणि खास करून री जनरेटीव टुरिझम उलय असताना आम्ही एकादश तीर्थ म्हणजे अकरा देवळां गोयची हाची ओळख लोकांक जावची जी शंबर वर्सां शंबर वर्षा वयर आसा वर्षा आणि तुमकां सांगपाक खूप आनंद जाता की कालूच आमकां डबल इंजीन सरकार जे म्हणटा जे आमचे माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजीच्या नेतृत्वांत आणि डबल इंजीन सरकार आमच्या बरोबर आमकां काल पर्यटन खात्याक छत्रपती शिवाजी महाराजाची फोड्या जो किल्लो असा बांधिल् पहिली पर्यटना तो परत बरो करून ताजे डिजिटल म्युझियम तयार करून जे, जे प्रोजेक्ट्स पर्यटन तर्फे सुद्धा काढूक शकतात तातूंतल्यान एक फुडली आमची संस्कृती सांभाळपास भाग आम्ही करचो हिंदुत्व सांभाळपे काम करचे आणि फुडल्या पिडींक बरी दिशा दाखोवपाची जी गरज आसा ती जय श्रीराम जय जय श्रीराम श्री श्री स्वामीजींक नमस्कार करता आणि आज हांगा या सुंदरशा कार्यक्रमात व्यासपीठा उपस्थित आमचे गोय राज्याचे माननीय मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंतजी तसेच केंद्रीय मंत्री, मंत्री आणि उत्तर गोयचे खासदार आमचे श्रीपाद भाऊ नाईक आमचे सनातनचे संस्थेची सतक शक्ती सौभाग्यवती बिंदा निलेश सिंगबाळ तसेच विरेंद्र मराठेजी चेतन जी शेखर जी हंगा जमिल्ले आमचे आमदार मित्र बाबुल्हास तुवेकार तसोच प्रेमेन शेठ उपस्थित सगळे संस्थेचे पदाधिकारी ज्येष्ठ नागरीक उपस्थित सगळी माता भाव आणि भहिणीनो खूप आनंद जाता आज ह्या सुंदरशा कार्यक्रमाक उपस्थित राहून आज आम्ही जम जमल्या जाल्यार दोन महत्वचे गौरव सुळ्या खातीर ते श्री राम जन्मभूमी न्यासाचे ट्रेजर परमपूज्य श्री गो गोविंद गिरी महाराज हांचो अमृत महोत्सव पंचायतत्व जन्म सुहो आणि धर्मरक्षणा खातीर काम करपी सनातन संस्थेचे पंचवीस वर्षांच्या पुराय जाता खातीर आमी आज मेळटात अशे तरेचे भक्तिपूर्ण कार्यक्रम आमच्या जिवनाक एक वेगळी दिशा देतात आणि म्हणून असले सोळे आमकां खूप म्हत्वाचे आसात आणि आमकां खूप मोटिवेटूय करतात स्वामीजी एक असे व्यक्तिमत्व ज्यांनी सदांच धर्म संस्कृती आणि समाजाक एक नवे दिशा दिल्ली तांचे पूर्ण जीवन म्हळ्यार सेवा आणि आत्मधानचे आदर्श उदाहरण आसा तांचे उपदेश आणि काम खूप वड आणि महत्त्वाचे आसा आचे मार्गदर्शन आणि साधना ही एक खातीर नी समाजाच्या भल्या आसा अशा साधू संतांच्या कामाक लागून आम्ही एक सुधारीत सशक्त आणि धर्मनिश्चित समाज पळतात एक वाटेन आमचे साधू संत अध्यात्मिक प्रसार आणि प्रचार करतात तर दुसऱ्या वटेन कितल्योश्योच संस्था सनातन धर्म सांभाळपर्ग योगदान देतात सनातन संस्थेची ही आम्ही पयतगरी आज शाखेक आज पंचवीस वर्षा पूर्ण जाता म्हणून याच अवसारे सगळ्या वतीन आमच्या या शाखेक आज पंचवीस वर्षांची उन्वणीत परबी देतात आज व असो एक पवित्र कार्यक्रम ऑर्गनायज जा झाला ता तातून एक धर्माचे रक्षण करतना मा, आम्ही मांडावली मुल्यांच्या प्रसाराचे ही संस्था पवित्र काम करतात आम्ही आज कितलेशेच विचार हांगा सगळ्या लोकांनी मांडले आणि तातून आम्ही आज गोंय राज्यात जसे आज पहिलीचे व्यक्त म्हणले की राजकीय लोकांनी तिथले धर्मा खातीर काम करचे आमी आमच्या बरोबर आज पर्यटन खात्याक एक दिशा दिल्ली आसा रीजनरेटिव्ह टुरिझम ही संकल्पना सुरवात केली गोंयचे विचार पळयतकर सदांच आम्ही म्हणटात की गोवा इज अ प्लेस फॉर सन सनसेंट एंड सी म्हणून आणि पळोवपाची दिशा पार्टी लाईफ नाईट लाईफ कोस्ट लाईफ हे सदांच विचार झाले आशिले मुख्यमंत्र्याकडे उलोवन सस्टेनेबिलिटीचे विचार करून आम्ही गोवा बियॉन्ड बीचीज हे विचार सुरवात केले आणि खास करून रीजनरेटीव टुरिझम उलयता असताना आम्ही एकादश तीर्थ म्हणजे अकरा देवळां गोयची हाची ओळख जावची जी शंबर वर्षा शंबर वर्षा वयर म्हत्वाची महत्वची असा आणि संस्कृती जावं जाल्यार परंपरा आमची कशी आशिल्ली ती लोकांक दाखोवपाची दिशा पर्यटन तर्फे जायला एकातश तीर्थ म्हणून आम्ही लाँच केले इतली वर्षा छत्रपती शिवाजी महाराज जी काणी महाराष्ट्रा पुर्व पुरती आशिल्ली आणि आम्ही गोया जरी उलयले जाल्यार फुडे तांचें योगदान आणि खऱ्या अर्थान तांणी जे केले ते फुडल्या पिडीक विचार मांडटले जाल्यार आज आम्ही कितीतरी आशिल्ली जेन्ना मुख्यमंत्र्या कडेन मांडले त्यांना आम्ही विचार केलो की सप्तकोटेश्वर नार्वे देऊळ झाले खरे पण ताजे समज पूर्ण हिस्ट्री फुडल्या जाय जाल्यार आज आम्ही पर्यटन तर्फे तरी करुया म्हणून आणि तुमकां सांगपाक खूप आनंद जाता की कालूच आमकां डबल इंजिन सरकार जे म्हणटा जे आमचे माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजीच्या नेतृत्वांत आणि डबल इंजीन सरकार आमच्या बरोबर आमका काल पर्यटन खात्याक छत्रपती शिवाजी महाराजाची फोण्या जो आमचो किल्लो असा बांदिल्लो पहिली पर्यटना खातीर तो परत बरो करून ताजे डिजिटल म्युझियम तयार करून कितलेशेच बरे साउंड लाईट शो बाकीचे करून फुडल्या पिढीक जय शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजाचे हे सरकार जे ऋणी सगळे आम्ही असा इतली वर्सां जी गोयची ओळख तांचे नेवल वॉरफेअर जावं बाकीचे सगळे डिजिटल म्युझियमच्या माध्यमांतल्यान साऊंड लाईट शोच्या माध्यमांतल्यान ही दाखोवपाची आम्ही सुरवात केली असा एकादश तीर्थ सुरवात केली असा आणि मुख्यमंत्र्याचे एकूच विचार असा की गोयचे विचार जे आम्ही परशुराम भूमी म्हणतात जे प्रोजेक्ट्स पर्यटन तर्फे सुद्धा आम्ही काढू शकतात तातूंतल्यान एक फुडली आमची संस्कृती सांबाळपाचो भाग करतो हिंदुत्व सांबाळपाचें काम करचें आणि फुडल्या पिडींक बरी दिशा दाखोवपाची जी गरज असते ती विचार खूप म्हाका आणि मुख्यमंत्रीचें संबोधन आसतलें म्हणून हांव चड वेळ घेवचो ना पण एक म्हणपी की आज जाय की अयोध्या वचपाचो चान्स मेळ्ळो मुख्यमंत्र्यान थंक सगळ्यांना अरेंजमेंट्स केले आणि सगळ्यांक घेऊन गेले सो आम्ही गेले थंय भितर सरतकर देवळान भक्ती आशिलीच पण पळता असताना जे लोकांनी जे सगळे जाण बसून थंय स्थापना जे इतले वी वर्सां लागली ते ह्या सरकारातल्या नरेंद्र मोदीच्या सरकारान ते करून दाखवल्या आणि आमचे श्रीरामाचे थंय आमचे प्रतिष्ठापना झाली हे पळोवन जो अभिमान जालो थंय खरे कळ्ळें की आमच्या ॲक्च्युतलं आता ओळख सुरवात झाली आसा आज भारत देशाक आडोवपाक कोण ना आणि भारत देशाक कोण आडोवपाक ना सगळ्या राज्यांनी आपापले आप काम करपाक जाय मुख्यमंत्र्या बरोबर रावन आम्ही जबाबदारीन काम करता असताना आपल्या खात्यातल्या जे योगदान दिवचे पडटा म्हणजे धर्मा पडटा तें पूर्ण करचे करपाक ते पूर्णतर कर प्रयत्न आसतलो जंय आम्ही परमपूज्य आमचे स्वामीजीचे आशिर्वाद आसतना तांचो आशिर्वाद आसतलो अशी आशा बाळगिता आणि असेच कार्यक्रम पुढे वता असताना था आमचं सदांच सहकार्य असतं हे सांगून माझी दोन उतरं सोपयतात देव बरे करू जय हिंद जय गोमंतक